अकोला स्थानिक गुन्हे शाखेने आंतरराज्यीय सोनसाखळी चोरांच्या एक मोठ्या टोळीला गजाआड करत एक महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. या कारवाईमुळे महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळणाऱ्या चोरांना आता कायद्याच्या बेड्या पडल्या आहेत.
अकोल्यातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आनंदनगर परिसरात एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून दोन अज्ञात व्यक्ती दुचाकीवरून फरार झाले होते. हे प्रकरण स्थानिक गुन्हे शाखेने अत्यंत गांभीर्याने घेतले. तपासादरम्यान पोलिसांनी चोरीला गेलेले अंदाजे पंधरा ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, ज्याची किंमत सुमारे एक लाख पन्नास हजार रुपये आहे, ते शंभर टक्के हस्तगत केले आहेत. या आरोपींविरोधात गुजरात राज्यातील पालनपूर, शेरकोटला, सिद्धपूर, हिम्मतनगर, ओधव, कलोल, मथापूर, बापूनगर, उमरेठ यांसारख्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये पंचवीस पेक्षा जास्त चोरीचे गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे चेन स्नॅचिंगसाठी आरोपींनी शेगाव बुलढाणा येथून एक मोटरसायकल चोरली होती आणि त्याचा वापर केलाय. चोरांनी केवळ चोरीच्या उद्देशाने नवीन सिम कार्ड घेतले होते आणि काम पूर्ण झाल्यावर ते बंद केले होते. त्यामुळे आरोपींचा शोध घेणे अत्यंत आव्हानात्मक होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखा येथील तपास पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे या दोन्ही आरोपींना अटक केली आहे.
अकोला पोलिसांच्या या धाडसी कारवाईमुळे केवळ अकोल्यातच नव्हे तर इतर राज्यांमध्येही धुमाकूळ घालणाऱ्या या आंतरराज्यीय टोळीला आळा बसला आहे. या यशाबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे अभिनंदन.